आपले बदलापूरच्या फेसबुक पेजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी स्वप्नाली आजपासून आपले बदलापूरचे फेसबुक पेज हे जॉईन करत आहे आणि त्यामध्ये मी अपेक्षा करते की तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त न्यूज मी ह्या पोहोचवेल आणि त्या तुम्हाला आवडतीलही. आतापर्यंत तुम्ही जसं आपले बदलापूर फेसबुक पेजला सपोर्ट केलेला आहे, तसाच सपोर्ट इथून पुढेही असू द्या. आणि न्यू जनरेशनसोबतच भरपूर काही घडामोडी चेंज होत असतात, तर तुमचे काही फीडबॅक असतील आपले बदलापूर फेसबुक पेजबद्दल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की करा. आपण प्रयत्न करू की त्याद्वारे आपलं पेज हे डेव्हलप करण्याचा आणि लवकरात लवकर आपल्याला 1 लॅक फॉलोअरचा बेसही कंप्लीट करायचा आहे. So thank you so much. असंच सपोर्ट आपल्या बदलापूर फेसबुक पेजला देत राहा आणि माझ्यासोबतही तुमचा सपोर्ट कायम असू द्या, कारण तुमच्या सपोर्टशिवाय न्यूज तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवणं किंवा जास्तीत जास्त आपल्या पेजला ग्रो करणं हे शक्य नाही आहे, तुम्हालाही माहिती आहे. So thank you so much. काही फीडबॅक असतील तुमचे तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, आपण त्या अकॉर्डिंग वर्क करूया. Thank you.